हे बघ, आता पण तुझी तपासणी केली. डिलिव्हरी होऊन तुला तीन महिने झालेले आहेत, पण प्रॉब्लेम काय आहे की तुझे टाके अजून भरले नाही आहेत, कारण ह्याला third degree perineal tear म्हणतात. म्हणजे डिलिव्हरी करताना तुला टाके पडले, बरोबर? पण बाळाचं डोकं मोठं होतं किंवा तू व्यायाम नीट केला नव्हतास किंवा पेरिनियल एक्सरसाइजेस झाले नसतील, त्यामुळे काय झालंय, योनिमार्ग फाटला गेलाय आणि अगदी तो जिथून पॉटी आपली होते तिथपर्यंत कट गेलाय आणि त्यामुळे तो भरायला वेळ लागतोय. कधी असं होतं की तो नीट नाही भरला गेला तर आपल्याला परत टाके तिथे घालावे लागतात. पण घाबरू नकोस. आता फक्त काय करूया आपण, व्यवस्थित तू Sitz bath घे, मी अँटीबायोटिक थोडीशी देते आणि त्याचबरोबर तिथे जागेला आपण मलम लावूया, जागेची स्वच्छता ठेवूया. आपल्याला कॉन्स्टिपेशन होऊ द्यायचं नाहीये, त्यामुळे मोशन छान पास झाली पाहिजे. भरपूर पाणी प्यायचंय, फायबरस फूड खायचंय आपल्याला, म्हणजे भरपूर पालेभाज्या, सालीसकटची फळं, छोटी बियांची फळं खा. बघूया, हे टाके आपले आपले भरून आले तर ठीकच आहे, पण पाच सहा महिन्यात जर नाही आले तर मात्र आपल्याला ती जखम परत दुरुस्त करायला लागेल.